नाही, आम्ही कांबळ्या पण नाचू शकणार नाही, आम्ही गौरी पण नाचू शकणार नाही, आम्ही तारब्यावर पण नाचू शकणार नाही. हे तुम्ही सर्व या कायद्याच्या माध्यमातून करणार. आणि म्हणून सर्व
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. जनसुरक्षा विधेयक कायदा रद्द करा, रद्द करा, रद्द करा. जनसुरक्षा विधेयक.
2019-20 मध्ये आणि जवळजवळ 1.5 वर्ष काय होते शेतकऱ्यांच्या विरोधात कायदे. आता आपण भात पिकवतो ना, आपल्या जिल्ह्यामध्ये आपण भात पिकवतो, पण अंबानी येणार, या देशातले जे मोठे उद्योगपती आहेत अदानी येणार आणि सांगणार की आंबेसरी पासून ते पूर्ण असं सायवन पूर्ण काशापासून सर्व ही जागा मला पाहिजे. आणि तो काय सांगणार, शेतकऱ्यांनी काय पिकवायचं? केळी. काय पिकवायची? केळी. का तर एक केळ्याच्या अशा चिऱ्या केल्या तर माहित ना चिप्स, तुम्ही त्या पोरांना नेऊन देतो ना आपण चिप्स, तर एक केळं आपल्याला आता बाजारात गेलो तर 1 रुपयाला मिळेल कदाचित किंवा 2 रुपयाला मिळेल, पण त्या एक केळ्याच्या अशा चिऱ्या केल्या, त्याला मीठ मसाला लावला आणि कंपनीच्या पाकेटमध्ये पॅक केलं का तुम्हाला दुकानामध्ये 25 रुपयाला मिळेल. म्हणून तो शेतकऱ्याबरोबर कॉन्ट्रॅक्ट करणार की तुम्हाला इथे केळी आणि टमाटर पिकवायचे, याच्या व्यतिरिक्त काही पिकवायचे नाही. हे तुमच्या विरोधामध्ये होतं ते कायदे, काळे कायदे. आणि म्हणून देशातल्या शेतकऱ्यांनी एकत्र आले, 500 संघटना देशातल्या एकत्र आल्या, युपी, बिहार, हरियाणा, पंजाब सर्व ठिकाणावरून. आपण पण इकडनं गेलो आणि 1.5 वर्ष संघर्ष केला. काय केलं मोदी सरकारने, भाजप सरकारने? रस्त्यामध्ये खिळे ठोकले. का तर तुम्ही येऊ नये चाल करून. अरे आमचा हा संविधानिक अधिकार आहे. जेवढा मजबूत सरकार असेल तेवढाच मजबूत विरोधी पक्ष असला पाहिजे. विरोधाभासाशिवाय विकास.